महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणूक नुकतीच पार पडली असून विधानसभा निवडणूक ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार नोंदणी अभियान सुरू केलं आहे. पाहूया हडपसर मतदारसंघात कुठे कुठे मतदार नोंदणी सुरू करण्यात आली आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये कात्रज, कोंढवा, वानवडी, हडपसर, माळवाडी, मांजरी, महादेवनगर आणि सर्व परिसरात स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यानं मतदार नोंदणी सुरू करण्यात आली आहे. या अभियानात चांगला प्रतिसाद लाभला. या सर्व अर्जाची ऑनलाईन नोंदणी केली जाणार असल्याची माहिती शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी दिली आहे.
या ठिकाणी हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही ज्या मतदारांची एकूणच मागच्या लोकसभेमध्ये आता 2 महिन्यापूर्वी गैरसोय झाली, एकूणच मतदार ज्यांनी 5-5, 7-7 लोकसभा, विधानसभा, महानगरपालिकेला मतदान केलं तरी सुद्धा या निवडणुकीमध्ये वंचित राहिला, अशांची पुन्हा एकदा पुनर्मतदार नोंदणी आणि नवी मतदार नोंदणी अशा दोन्ही गोष्टीसाठी तब्बल 65 ठिकाणी कॅम्प्स लावलेत. या मतदार नोंदणीमध्ये आत्तापर्यंत साधारणतः 4 दिवस, म्हणजे आजचा चौथा दिवस आहे, एकूण 9 दिवसाचा कॅम्प आहे, अजूनही 5 दिवस झालेत. या 4 दिवसामध्ये तब्बल 11,300 फॉर्म्स हे आलेले आहेत. मला खात्री आहे की हा आकडा 30,000च्या घरात जाईल. त्याचं कारण आहे की काही लोकांनी हेतू पुरस्पर या नावा मतदारांची नाव, म्हणजे जे सातत्याने 5 लोकसभा, 5 विधानसभा, 5 महापालिका, म्हणजे तब्बल 25 वर्ष मतदान करणारे यांच्या संदर्भातला एकूणच अभ्यास करून त्यांची नावं कट केलेली. त्याच्यामुळे अशा मतदारांना पुन्हा एकदा मतदार यादीत आणणे आणि नवीन मतदारांची सुद्धा मतदार नोंदणी होणे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी अंतर्भूत करण्याचा आमचा प्रयत्न.
30,000 नव्यानं मतदार नोंदणी करण्याचा संकल्प हडपसर मतदारसंघात पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या वतीनं करण्यात आला असून हडपसर विधानसभा मतदारसंघात कात्रजपासून मांजरीपर्यंत तब्बल 65 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून मतदार नोंदणी अभियान सुरू आहे. मतदार नोंदणी अभियानाच्या मदतीनं अधिकाधिक नागरिकांना मतदानाचा अधिकार प्राप्त करून त्यांच्या मताचा उपयोग लोकशाही बळकट आणि सशक्त होण्यासाठी होणार आहे. या अभियानास चांगला प्रतिसाद मिळतोय. रॉयल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक तुकाराम गोडसे, हडपसर, पुणे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.